पाबळ आणि अनंत घरत हे दोघांनी मिळून हे वर्ष दुसरं वर्ष आहे आणि बाळकडू व्यंगचित्रकार हा त्या उद्देश आहे. शिवसेना प्रमुखांची आठवण आत्ताच्या राजकारणाच्या सरीपाटावर आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी आपल्या कुचल्यातून हा महाराष्ट्र उभा केला, हा देश उभा करण्याचा प्रयत्न केला आणि आज शिवसेना प्रमुखांच्या नावाने जे चुकीच्या पद्धतीनं राजकारण चाललं आहे, हे राजकारण थांबवण्यासाठी आज शिवसेना प्रमुखांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. पण त्यांनी ज्या त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या व्यंगचित्रकाच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राला धडे दिले, सर्वसामान्य लोकांना चेहरा देण्याचं काम त्यांनी त्यांच्या जीवनात केलं आहे आणि त्याचेच आज राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना प्रमुखांच्या नावाने मांडलेला बाजार त्यांनी चुकीच्या पद्धतीनं अवहेलना करणारा बाजार ज्या पद्धतीनं आज राहुल नार्वेकरांनी निर्णय दिला असेल, ज्यांनी शिवसेना प्रमुखांचं नाव घेऊन ह्या सत्तेवर जाऊन बसण्याचं काम केलं असेल, त्यांना ह्या व्यंगचित्राच्या माध्यमातून फटकारे देण्याचं काम पाबळांनी केलं, अनंतनी केलं आणि हे असंच लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, लोकांना लक्षात आलं पाहिजे की ज्या पद्धतीनं हे राजकारण चाललं ते थांबवण्याचं काम शिवसेना प्रमुखांचं व्यंगचित्र तारू शकतं. हे अत्यंत मार्मिक पद्धतीनं ह्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. ह्या पुणे शहरातील नागरिकांनी हे प्रदर्शन बघितलं पाहिजे. शिवसेना प्रमुखांचे विचार आज आपल्या देशाला, आपल्या राज्याला तारू शकतात आणि हे व्यंगचित्राच्या माध्यमातून तारू शकतात, असं माझं मत आहे कार्यकर्ता म्हणून. आणि म्हणून मी या पुणेकरांना आव्हान करतो की हे व्यंगचित्र आपण बघण्याची संधी सोडू नये.
आज अमित पाबळ या व्यंगचित्रकाराने महाराष्ट्रातील सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे ते आपल्या कलेने या ठिकाणी पुणेकर जनतेच्या समोर मांडलेली आहे. महाराष्ट्रातलं ईडीचं जे सरकार आहे ते कसं अनैतिक आहे आणि व्यंगचित्र हे सर्वसामान्य जनतेमध्ये एक प्रबोधन करत असतं. या ठिकाणी या प्रदर्शनाचं उद्घाटनसुद्धा अतिशय अभिनव पद्धतीने करण्यात आलं. आपण नेहमी रेबिन बांधून उद्घाटन करतो, या ठिकाणी त्यांनी एक दोर बांधला होता आणि त्याच्यावर बोर्ड लावला होता परतीचे दोर, ते कापलेले आहेत आता उद्घाटन करताना आणि मशाल पेटवलेली आहे.
तर अमित असेल किंवा अनंत असेल त्याला सहकार्य करणारा, ह्यांनी ही पेटवलेली मशाल महाराष्ट्रात जाईल आणि निश्चितपणे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असेल, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जो आक्रोश आहे, जो प्रश्न या सरकारच्या विरुद्ध जो तिरस्कार आहे, त्याचीच मांडणी या ठिकाणी झालेली आहे. आणि निश्चितपणे या दोन्ही कलाकारांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि पुणेकरांनी आवर्जून हे प्रदर्शन बघण्यासाठी या ठिकाणी यावं अशी त्यांना विनंती करतो.